सकाळी उठल्यानंतर ती स्वयंपाक करते, घरातील कपडे, भांडी वगैरे सगळं आवरते, घरातील मुलांचं आवरून देते, सगळ्यांना वेळ देत असते. दिवसभर काही ना काही काम करतच असते. संध्याकाळी पण सगळ्यांना स्वयंपाक करायचा, जेवल्यानंतर सगळी भांडी घासायची, सगळ्यांना अंथरूण करून द्यायचं. सगळे झोपल्यानंतर उद्या काय स्वयंपाक करायचा याचा विचार ती करणार आणि मगच ती झोपणार. एवढं काम करून तिला कुठंतरी वाटत असणारच ना, आपल्याला पण कुणीतरी समजून घेतलं पाहिजे म्हणून. तेव्हा तिला गरज असते कोणाची तरी. तिला तिचं मन मोकळं करता आलं पाहिजे. तिला गरज असते तिच्या नवऱ्याची. त्यानं तिला समजून घेतलं पाहिजे. काय काम केलं, काय नाही केलं, हे तरी कमीत कमी तिला विचारलं पाहिजे. नाहीतर नवरा कामावरून येणार, मोबाईल घेऊन बसणार, लोकांशी बोलायला 2-2, 3-3 तास आरामशीरपणे घालवणार, पण बायकोशी शब्द नाही बोलणार. लोक तुम्हाला शेवटपर्यंत साथ नाही देणार. थोडा वेळ तिलाही देत जा. तुमच्यासाठीच करत असते ती सगळं. तिला पण थोडासा वेळ द्यायला शिका.